येतं मला.
शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो, Om Sai farmer तुमचं स्वागत आहे. तर काल गेले होते मी चांद्याला राख्या बांधण्यासाठी सागरला. आज आलेले गावात. इथं हे काय गावात तुम्ही म्हणता काल सागरकडे गेली, आज गावात आली.
त्यांना पाय दाखव.
तर मी आज तिथं माझ्या गुरुभावाकडे आलेले आहे. हा आहे राहुल. शाहू इकडून का इकडं का चांगलं नाही येत इकडून आणि इकडून ये, तुझा परिचय करून देते.
बसते सारे सारे टाकून द्या रूममध्ये.
हा ना, हे काय ही शोभा.
राहुल मामा
आजपर्यंत तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये माझी जाऊ बघितलेली आहे.
तुमचा एक
दर ब्लॉगमध्ये माझी जावाचं तिकडं आयच्या घरच्या ब्लॉगमध्ये असते ती माझी जाऊ, पण इथं असती माझी दिवाळीला आणि रक्षाबंधनाला बहीण असती, कारण की तिचे भाऊ इथे दोन्ही पण तिचे गुरुभाऊ केलेले आहेत. त्यासाठी आम्ही दोघी पण बहिणी सोबत राख्या बांधतो आणि सोबत ओवाळायला येत असतो. त्याचप्रमाणे आम्ही आज पण आलोय. आणि हा आहे अनिल, मोठा भाऊ आहे आमचा, आणि हा लहाना भाऊ राहुल. याचं वैशिष्ट्य आहे, याचं बोलणं आम्हाला विकत घ्यावं लागतं, हा कधीच बोलणार नाही आणि याचं फुकट असलं तरी आम्ही ऐकून घेत नाही. हा एवढा बडबड करतो माझ्यासारखी. काय राहुल? अनिल शांत आहे एकदम, काही नाही त्याचं. आणि आम्ही दोघं बहीण भाऊ बडबड आहेत, हे का नाही राणी? चला तर आम्ही आता राख्या बांधून घेतो. आले अक्कांनी स्वयंपाक केला आमच्यासाठी, घाई आम्हाला पण आणि त्यांना पण जायचे गावाला, आम्हाला पण जायचे दवाखान्यात. चल ऋतू इकडून ये ना. ही आमची ऋतू फोटो काढायला बसलेली दारात, दिसती नाही या लपून बसलेली. चला तर मग पुढचा ब्लॉग आपण कंटिन्यू करू.
गहू हे पाय, हे घालायचं पांढरा. अरे पांढरा कुठे आहे का? अरे कुठे आहे आता? कुठे आहे बघ. मग ह्योच घाल.
मम्मी, आत्यांची साडी कशी आहे?
माझी साडी सारखी दिसती ह्याच्यात.
काय तिला म्हणलं तुम्ही ही साडी घाल, तिने दुसरीच आणली.
Same to same same to same तुमच्या साडीसारखी साडी दिसती.
त्या राखी काढायची नाही बघा ना हात पण परमनंट राखी ती चांदीची, ती आता अशीच ठेवायची.
तशी आई नाही एका अक्काची. तुझ्या ह्याच्यात फोटो काढ.
मी काढते ना, दे ना खाऊन.
नको घाल, नको तुला
फोटो त्याची माझ्या याच्यात आहे. आमच्या सागर मामला तर बळच कपडे घालायला लागते. फोटो तर याचा आवडच नाही त्याला.
इकडे बा. आख्यान ते डोळे झाकले त्या. अहो, तुमचे डोळे झाकले देऊ राहिले.
तुझा व्हिडिओ कर मग आता. इकडं बघ. शोभाला ओळायचं असतं त्याला मध्ये कोणतं ओळा असतं ना, पण परत बसावं लागतं.
इकडे बघ.
काल शोभाने राख्या बांधलेल्या त्यांना, पण आज माझ्यासोबत ती फोटो काढून राहिली. मामाला उठायचंय, मामा बदलायचा आहे.
नाही नाही, मग त्यावरून बसून राहणार 2 मिनिटं.
हा.
मा एक फोटो काढून दे ना.
तुझा कोण काढायचं?
मग असं काय करता? मांडी घाल नीट.
थांबा,
मामा मामा पैसे बिशे देत नसतो है ना मामा?
काल काढले.
मस्त कालच देऊन गेली साडी.
आज नुसते फोटो काढायचे का?
उठा मॅडम. चला अण्णाला बोलव, मामा तिथे बसायला जवळ पटकन.
ये लवकर.
आता आणील नाही यावर. हा, आणि आणणार आहे. आम्ही दरवर्षी सोबतच ओवळीत असतो, पण या वर्षी मी चांदायला गेले, त्यामुळे तिने ओवळून घेतलं.
बघू ना उद्या नाही तर परवा.
झाले फोटो काढून.
नाही.
चल.
मागचा हात काढ.
आमचे फोटो तर चांगले नाही आले ऋतू, तुला फटके आहेत मग. हा?
ती गेला घे ना.
नाही नाही, माझा नाही, दोघांचाच काढ. मी लांब.
सरळ काढ पहिले एक, नंतर एक.
हा, मी लांब आहे जास्त.
मी घरीच होतो.
घरी लय राग राहतो आमचा. इकडं
ते हिरव्या याच्यात घे ना, ते हिरव्या याच्यात.
असं कसं फोटोग्राफर आहे आपला ऋतू.
येत नाही मला.
मामाकडे दे.
राहुलकडे दे ना.
काढा बरं वाडा मामा.
इकडं पानं करू पोळी
इथं चाललाय
इकडे आणि ते कशात काढत काढून दे तुला एका.
हे काय याच्यात?
मेवण्या मेवण्यांचे फोटो.
हा काढ.
या ऋतूला समजत नाही आमचे फोटो कसे काढायचे. कोणी ऋतू हे बघ, इथून फोटो काढते.
फोटोग्राफर पुढे बसले.
इथं अक्काची गाई आम्हाला स्वयंपाकाची, त्यांनी केलेत आम्हाला बट्टे. नको म्हटले ते, मला उशीर झाला, मला दवाखान्यात जायचं, नका करू, पण त्यांनी घाई घाई बनवलेच. त्यांना पण जायचंय गावाला.
मामा काय म्हणते बाय?
छान असा स्वयंपाक आहे बट्ट्याचा आम्हाला. काल खाल्ल्या मासवाड्या, आज आहेत बट्टे. उद्यापासून लागणार आहे मी आमच्या कामाला. का ग शोभा?
आण बिचारी ते तिकडं बसायला टाक त्यांना करून दे.
आम्हाला वहिनी नाही अजून, त्याच्यामुळे कामा थोडीफार मदत करावं लागते शोभाला. का ग? मी नाही करत काही, पण शोभाला करावं लागत. बघा आता आमची इथं जेवणं बिवणं झाले जाता आणि मी चालले दवाखान्यात. तर माझं हे नख आहे ना, हे नख दाखवतो खाली. हे नख असं इथं मासात घुसलंय, असं खाली गेले ते. ते डॉक्टरनी काढायला सांगितले. बघू आता नजनकडे गेल्याच्या नंतर, फाट्यावर जाणार नजन डॉक्टरकडं गेल्याच्या नंतर ते काय म्हणतात, काढतात का त्याला काही औषध देतात. आमच्या गावातल्या डॉक्टरने सांगितलं होतं त्या काढावं लागणार आहे, खूप दुखतं ते, त्याचं इन्फेक्शन होण्यापेक्षा म्हणलं ते बघू आपण लवकर दाखवून. पुढचा व्हिडिओ बघते मी, जर काढायला सांगितलं मी व्हिडिओ काढते, तिथं परवानगी असेल व्हिडिओ काढायला तर. चल. आम्ही गेलो होतो आज फायनली नख काढण्यासाठी, तुम्हाला मागाशी सांगितलंच मी.
फाट्यावर नख काढून घेतलं.
आणि दवाखान्यात गेल्याच्या नंतर बराच वेळ लागला नंबर लावायला. आणि डॉक्टर आल्याच्या नंतर डॉक्टरला मी, डॉक्टर बोलले काय झाले, तर मी फक्त सांगितलं पायाचं नख दुखतंय. तर डॉक्टर बोलले ते नख काढावं लागेल. तर मग आम्ही लगेच नख काढण्याच्या तयारीतच गेलो होतो आणि फायनली नख काढलं ते.